आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिकेत विरोधी पक्षनेतेपदासाठी चुरस, एमआयएम विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस थेट सामना. Dhule महानगरपालिकेत सत्ता स्थापनेचा मार्ग भारतीय जनता पार्टीसाठी मोकळा झाला असला तरी विरोधी पक्षनेतेपद कोणाकडे जाणार यावरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. Dhule महानगरपालिकामध्ये भाजपनंतर सर्वाधिक नगरसेवक असलेल्या पक्षांमध्ये आता थेट दावे प्रतिदावे सुरू झाले आहेत. भाजपनंतर 10 नगरसेवकांची ताकद असलेल्या एमआयएमकडून विरोधी पक्षनेतेपदी एमआयएमचाच नगरसेवक विराजमान होईल असा ठाम दावा करण्यात आला आहे. मात्र या दाव्याला आव्हान देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी आमदार फारुख शहा यांनी देखील विरोधी पक्षनेतेपदावर आपला हक्क सांगितलाय. फारुख शहा यांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे 8 आणि शिवसेनाचे 5 नगरसेवक एकत्र येत असल्यानं एकूण संख्याबळ आमच्याकडे जास्त आहे. त्यामुळे नियमानुसार विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगरसेवक विराजमान होईल असा दावा त्यांनी केला आहे. या दाव्यामुळे आता Dhule महापालिकेतील राजकारण अधिक तापलं असून विरोधी पक्षनेतेपदासाठी एमआयएम आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आगामी काही दिवसात संख्याबळ, आघाडी आणि अधिकृत घोषणांवरून या पदांचा अंतिम फैसला होणार असून संपूर्ण शहराचं लक्ष या निर्णयाकडे लागलं आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
काय सांगाल त्या संदर्भात?
खरं तर ह्या महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि आम्ही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट आम्ही युती करून लढलेलो होतो आणि त्यांचे 5 जागा निवडून आलेल्या आहेत आणि आमच्या 8 जागा आहेत. तर आमचा लवकरच एक गट स्थापन करून आणि विरोधी पक्षनेता राष्ट्रवादी काँग्रेसचाच असेल असा मला पूर्णपणे खात्री आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.